नमस्कार सर्वांना. आपण आजचा जो व्हिडिओ बनवतोय तो व्हिडिओ आहे जे आत्ता यावर्षी समजा 2025-26 वर्षे चालू आहे, या वर्षामध्ये वेगवेगळ्या फील्डमध्ये आपण ॲडमिशन घेतलेलं आहे आपल्या विद्यार्थ्यासाठी. तर हा त्या पालकांसाठी व्हिडिओ आहे ज्या पालकांनी आपल्या विद्यार्थ्याला वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिलेलं आहे किंवा त्यांचा नंबर लागला आणि तिथे ॲडमिशन त्यांचं झालेलं आहे. आता हा जो लढा चालू होता मराठा आरक्षण असू द्या किंवा बाकीचे जे आरक्षण आहेत, तर आरक्षणाव्यतिरिक्त आपल्याला कॉलेजला फीज ही खूप जास्त भरावी लागते. तर ती फीज कशी आपल्याला परत मिळेल यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे मी. आता हा सर्वांसाठीच आहे, पण त्यातली त्यात काही जे अटी आणि शर्ती आपण बोलतो त्यासुद्धा याच्यामध्ये असणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुमचा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जर 12वीनंतर एखाद्या डिग्रीला ॲडमिशन घेतलेलं आहे, बरोबर, डिग्रीला ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला नॉर्मल जी डिग्री असेल, इंजिनिअरिंग आणि डॉक्टरची डिग्री सोडून बाकीच्या डिग्रीसाठी तुम्हाला वार्षिक 20,000 रुपये जे आहे ते सरकारकडून भेटतात. त्यानंतर इंजिनिअरिंग डिग्रीसाठी जर तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल, त्यामध्ये कोणतंही कॉलेज असू द्या, त्यामध्ये तुम्हाला 60,000पर्यंत मदत मिळणार आहे सरकारकडून. आणि जर तुम्ही MBBS, BAMS, BHMS हे वेगवेगळ्या फील्डमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तर तुम्हाला 1 लाखापर्यंत आर्थिक मदत तिथे मिळणार आहे. आता ही कोणाला आर्थिक मदत मिळणार आहे, तर ज्या व्यक्तीने किंवा जे नागरिक आहे महाराष्ट्रातला त्याने बांधकाम कामगार नोंदणी याची नोंदणी जर केलेली असेल तर त्यांच्यासाठी ही जी योजना आहे त्यांच्यासाठी आहे. त्यांच्यासाठी या गोष्टी ज्या पैसे आहेत त्या पैशाचा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम कामगार असाल किंवा तुम्ही नोंदणी केलेली नसेल तर तुम्ही ती नोंदणी करून घ्या. नोंदणी झाल्यानंतर 21 दिवस लागतात तुमच्या नोंदणी व्हायला. तर नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला या सर्व योजनांचा लाभ घेता येणार आहे. योजना म्हणण्यापेक्षा योजना खूप साऱ्या आहेत, पण स्पेसिफिक कारण की आत्ताच 2-3 दिवसापूर्वी ॲडमिशनचा जे इंजिनिअरिंगचे ॲडमिशन आहेत त्यांचा चौथा राऊंड झालेला आहे आणि त्यांची फी आता मी स्वतः अनुभवली, त्यामुळे हा व्हिडिओ बनवतो आहे. तर ओपनसाठी 1,42,000 एका कॉलेजची फीज आहे, OBCसाठी 82,000 रुपये फीज आहे. अशाच प्रकारे वेगवेगळ्या कास्टसाठी खूप जास्त प्रमाणात फीज आहे मित्रांनो. तर तेवढी फीज आपण भरतोय कॉलेजची, त्यानंतर हॉस्टेलला त्या व्यतिरिक्त फीज असणार आहे. तर याच्यामध्ये थोडासा हातभार म्हणून तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला तिथे मदत मिळणार आहे. आता बांधकाम कामगार म्हणजे फक्त बांधकाम करणाराच कामगार असं नाही आहे, यामध्ये वेगवेगळे प्रकार येतात मित्रांनो. बांधकाम कामगार असेल त्यामध्ये वेल्डर, त्यानंतर तुमचा लाईटवाला म्हणजे जे आपण इलेक्ट्रिशियन बोलतो, इलेक्ट्रिशियन म्हणजे प्रत्येक कामगार जो आहे तो कामगार आपण कामगार म्हणू शकतो. बांधकामासाठी लागणाऱ्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, फरशी कामगार असेल फरशी बसवण्यासाठी, प्लंबर असेल, तर वेगवेगळे जे बांधकामासाठी व्यवसाय म्हणजे कामगार लागतात तर त्या सर्वांना आपण ही नोंदणी करू शकता, बरोबर. आता नोंदणी झाली, नोंदणी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला नोंदणी झाल्यानंतर कागदपत्र लागणार आहेत.
ज्याच्या नावाने म्हणजे आपण आई किंवा वडील जे पाल्य असतील त्यांच्या नावाने जर नोंदणी केलेली असेल, ज्यांच्या नावाने नोंदणी असेल त्यांचं आधार कार्ड, त्यांचं बँक पासबुक आणि त्यांचं राशन कार्ड ह्या गोष्टी लागतील. कोणाच्या? जे विद्यार्थी आहेत त्यांच्या आई किंवा वडिलांच्या, ज्यांच्या नावाने नोंदणी झाली असेल त्यांच्या. त्यानंतर विद्यार्थ्यांचं लागणार आहे बोनाफाईड, त्याचं ID card, जे स्कूलचं कॉलेज असेल त्याचं ID card लागणार आहे. आणि ID card हे ऑप्शनल आहे मित्रांनो, ज्यांच्याकडे ID card नाही आहे त्यांनी नाही टाकलं तरी चालतं, ऑप्शनल आहे ते. यानंतर कॉलेजचा ईमेल ID आणि कॉलेजचा मोबाईल नंबर, या चार गोष्टी त्यांच्या लागणार आहेत आणि तीन गोष्टी ह्या पालकाच्या लागणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात कुठेही असाल, तुम्हाला हे नोंदणी ऑलरेडी तुमची झालेली आहे आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, हे पैसे तुम्हाला पाहिजे आहेत, तर तुम्ही जे सोनाई एंटरप्राइजेसच्या व्हिडिओच्या खाली आपण जी माहिती देतो त्या माहितीमध्ये तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट आणि तिथे नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. आणि हे सर्व प्रोसेस ही ऑनलाईन आहे, तुम्हाला एकदाच फक्त ऑफिसला व्हिजिट करावी लागते. ते पण तुम्ही अपॉइंटमेंट, आपण जेव्हा नोंदणी करतो तेव्हा आपल्याला अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि एकदाच आपल्याला ऑफिसला व्हिजिट करावी लागते. त्यामुळे तुम्ही कुठेही असाल, आपल्या स्वतःच्या तालुक्यात तुम्हाला फक्त जायचं आहे आणि तुम्ही व्हॉट्सअपला डॉक्युमेंट सेंड केले तर तुम्हाला सोनाई एंटरप्राइजेसकडून पूर्णपणे मदत मिळेल. आणि हा व्हिडिओ 12वी झाल्यानंतरचे जेवढे पण ॲडमिशन झाले त्यांच्यासाठीच आहे असं नाही आहे. तर मित्रांनो, पहिलीपासून 12वीपर्यंत, पहिलीपासून डिग्रीपर्यंत, पहिलीपासून पोस्ट ग्रॅज्युएट डिग्रीपर्यंत, म्हणजे आपण जे पदविका बोलतो यापर्यंत सर्वांसाठी बांधकाम कामगार मजूर जे आहेत त्यांच्या मुलांसाठी ही योजना आहे मित्रांनो. आत्तापर्यंत आपण फक्त काय केलं आहे, भांडे जे आपण बोलतो भांडे पेट्या वगैरे त्यावरती जास्त फोकस केलं आहे, तर त्याऐवजी विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी सुद्धा तुम्हाला तिथे खूप जास्त लाभ मिळतो. तर आजच संपर्क करा, Sonai Enterprises तुम्हाला पूर्णपणे मदत करेल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल मित्रांनो. धन्यवाद सर्वांना.